पूर्ण हलतोय हा पूल. राजगड, तोरणा.
सात रंगाची माती बघायला जाणार आहे. तुम्ही चुकून जरी खाल्लं तरी हे 32च्या 32 तुमचे दात 24 तासामध्ये पूर्ण पडणार.
ही अशी काहीतरी सात रंगांची माती आणि आपल्या महाराजांचे चरणस्पर्श इथे झालेले आहेत, म्हणून हे पवित्र स्थान आहे आपल्यासाठी. नमस्कार मंडळी, मी निखिल घोले आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Nikhil Ghole Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये. तर टायटल आणि थंबनेल बघून तर तुम्हाला कळालंच असेल की मी आता कुठे आहे. तर हे बघा, माझ्या मागेच मस्त बॅनर आहे आणि यांनीच आमची सोय केलेली, म्हणजे खाण्या आणि खाण्यापिण्याची. आम्ही सर्व टेंट वगैरे घेऊन तर वर आलेलोच. तर आत्ता जस्ट उठलो आहे, 7:30 वाजलेत आणि रात्री आम्ही जो नाईट ट्रॅक केला आहे त्याची छोटीशी क्लिप मी तुम्हाला दाखवतो, ती आधी बघा तुम्ही आणि मग नंतर आपण बोलू.
सरदार कान्होजी जेधे यांचा वाडा पाहून आम्ही रायरेश्वराच्या दिशेने जाताना आम्हाला जीजीसाहेब पंचसचिव यांच्या स्मरणार्थ बांधलेला हा झुलता पूल नजरेस पडला.
खरोखर आहे बघा, पूर्ण हलतोय हा पूल.
पुलावरून पुढे श्री नागेश्वराच्या मंदिरात जात असताना आपल्याला विरगळ आणि सतीशिला सुद्धा पाहायला मिळते. मंदिर हे आतून खूप प्रशस्त आणि सुंदर आहे. मंदिर पाहून सरळ आम्ही रायरेश्वराच्या पायथ्याशी गेलो आणि ट्रेक सुरू केला. अंधाऱ्या काळोखात ट्रेक कधी संपला हे कळलंच नाही. बहुतेक हा ट्रेक 1.5 तासाचा असावा. वर गडावर आमच्या जेवणाची उत्तम सोय केली होती, ज्यात भाजी, भाकरी, पिठलं, पापड, ठेचा आणि लोणचं होतं. जेवण झाल्यानंतर आम्ही सर्वात अगोदर शेकोटी लावली आणि स्वतःचे आणलेले टेंट उभे केले आणि मग निवांत झोपून गेलो. सकाळी टेंटमधून बाहेर येताच हा सुंदर सूर्योदय नजरेस पडला. आता तुम्ही सुद्धा या सुंदर क्षणाचे ड्रोन शॉट पहा.
तर हे बघा, या दादाचा बघा हा एवढा मोठा ड्रोन, मिलिटरीचे नाही का ते हे असतात हेलिकॉप्टर <coughs> तसे. हा कोणता आहे? मॅविक Mavic 3.
Mavic 3 classic.
आणि आपला तो एकदम छोटासा पक्षी आणि हा तर फुल गरुड आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला हे समोर मॅप दिसत असेल, पण त्या अगोदर या बाजूलाच हे तुम्ही पहा, ह्याच्यावरती तुम्हाला पूर्ण रायरेश्वर पठारावर फिरण्यासारख्या काही गोष्टी आहेत या पूर्ण तुम्हाला इथे सांगितल्या गेलेल्या आहेत, दिलेल्या गेलेल्या आहेत. आपण एक्सप्लोअर करूच, पण अगोदर मी तुम्हाला सांगायचं झालं तर रायरेश्वराचं मंदिर, पांडवकालीन लेणी, सात रंगाची माती आणि गोमुखी कुंड जो पूर्ण 12ही महिने वाहत असतो. त्याच्यानंतर खाली ह्यांचे कॉन्टॅक्ट्स दिलेले आहेत, संदीप जंगम आणि सचिन जंगम. तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करून रायरेश्वर पठारावर स्टेसाठी किंवा तुम्हाला काही गायडन्स पाहिजे असेल तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. दुसरी गोष्ट, बाजूलाच हे बघा, इथे एक मस्तपैकी रायरेश्वर पठाराचा मॅप दिलेला आहे आणि या पठारावरती आपण जिथे उभे आहोत तिथे हे बघा, हे असं काही मॅपिंग केलेलं आहे आणि याच्याच बाजूला हे पांडवकालीन लेणी आणि इथे वर रंगीत माती आणि हे बहुतेक रायरेश्वराचं मंदिर असावं. आता या पठारावरून आजूबाजूचे गडसुद्धा दिसतात. तर हे बघा, राजगड, तोरणा, जननीचा दुर्ग, कावळ्या, रायगडसुद्धा दिसतो, पुरंदर आणि दुसरी गोष्ट म्हणजे केंजळगड, जो इथून आहे ना परफेक्ट, हा बघा माझ्यासमोर केंजळगड एकदम क्लिअर दिसतोय. हे बघा कमळगड वगैरे सर्व. हेच ते गोमुखी कुंड, हे बघा, जे 12ही महिने यामध्ये पाणी असतं आणि हे बऱ्यापैकी मोठं आहे. तो बघा तिथे समोर रायरेश्वराचं मंदिर आहे आणि आपण या वाटेने आलोय. आता आधी तिथे जाऊ, नाश्ता करू आणि मग गड एक्सप्लोर करू. मस्तपैकी आता इथे नाश्ता आलेला आहे, कांदे पोहे आणि चहा सुद्धा झालाय आमचा. कसा होता भाई चहा, कशी होती करण?
मजा आली.
अजून एक पिणार?
जबरदस्त. एक राऊंड मजा आणि लाईफ.
तर मित्रांनो, नाश्ता वगैरे करून झालेला आहे, ड्रोन वगैरे उडवून झालेला आहे. तर आता आपण या दादासोबत, संदीप बरोबर,
सात रंगाची माती बघायला जाणार आहे.
ओके, तर मग चला आता आपण सात रंगांची माती पाहायला जातोय. आणि हे बघा, आणि साईडला जर बघाल पूर्ण तर पर्वतरांगा आणि खूप सारे गड किल्ले इथून दिसतात.
हे जे समोर झाड बघताय तुम्ही, याला दातपुडी बोलतात. तुम्ही जरी गुगलला वगैरे टाकलं तरी तिथे येतं. हे जर तुम्ही चुकून जरी खाल्लं तरी हे 32च्या 32 तुमचे दात 24 तासामध्ये पूर्ण पडणार.
अरे बापरे,
पडणार?
हा, पूर्ण पडणार, गळून पूर्ण पडतात, काही चान्सेस नाही आहे त्याच्यानंतर.
हा.
ठीक आहे.
बापरे.
आता एक इन्सिडेन्स असा होता की जे टुरिस्ट लोक जातात, ट्रेकर्स लोक, तर त्यांनी ते भात हलवायला याची काठी घेतलेली, माहीत नव्हतं त्यांना.
हा. हा.
तर दुसऱ्या दिवशी त्यांनी त्यांचे सगळ्यांचे दात पडले ब्रश
बापरे.
अरे बापरे,
करायला गेले त्यावेळेस. मग त्याच्यानंतर रिसर्च झालं की हे याच्यामध्ये कोणतं पॉयझन आहे किंवा कशामुळं, तर या झाडामुळं तो इफेक्ट होतो की दात पडतात 32च्या.
अच्छा. काय या झाडाचं नाव काय?
दातपडी बोलतात, दातपडी तसं
दातपडी.
दातपडी.
नावच आहे, हा दातपडी.
आता त्या रंगीत मातीकडे जाण्यासाठी पूर्ण ही मळलेली वाट आहे आणि वाट आहे ना, जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही गाईड करा, आम्ही सुद्धा गाईडच केलेलं आहे. ही बघा, ही अशी काहीतरी वाट आहे, प्रॉपर असा रस्ता नाही आहे तिथे जायला, तुम्हाला वाटा काढून काढून जायच्यात.
समोर तुम्ही बघू शकता हा जो टोपीच्या आकारावाने दिसतो तो केंजळगड आहे. त्याच्यावरती चुन्याचा घाणा, तोफखाना, परत तटबंदी वगैरे बरीचशी आहे चांगली बघण्यासारखी. कार्तिक दगडामध्ये कोरलेल्या पायऱ्या आहेत. वरती जाताना एक राईट साईडला गुहा आहे छोटी, ती या साईडून पूर्ण त्या साईडला निघते असं बोलतात आणि आहे पण, पण आता जाता येत नाही. त्याच्या लेफ्ट साईडला ट्रायंगल शेपमध्ये दिसतो भेंजाचा डोंगर आहे, त्याचं नाव आहे भेंजाचा डोंगर. त्याच्या लेफ्ट साईडून समोर जो दिसतोय थोडा धुक्यामध्ये तो पांडवगड आहे. इकडे समोर लेफ्ट साईडला बघू शकता मांढरदेवी आहे.
मांढरदेवी कुठे आहे?
हा मांढरदेवी हे जर रायरेश्वरचा डोंगर दिसतोय हा त्याच्या समोर दिसतोय. आता धुक्यामुळे दिसत नाही. तिथले जी घरं वगैरे आहेत, नाईटला लाईट वगैरे तिथले सगळे दिसते मांढरदेवीचे. इकडे तुम्ही राईटला आलात की समोर बघू शकता एक माचीसच्या पेटीने बघा वरती ठेवलं आणि छोटासा सपाट फ्लॅट भाग दिसतोय. हा तर तो कमळगड आहे. वरती त्याच्यावरती काव्याची विहीर वगैरे बघायला आहे, ते एक छान बघण्यासारखं आहे. त्याच्याच लेफ्ट साईडला नवरा नवरीचा डोंगर आहे, म्हातारीचे दात वगैरे पण बोलतात त्याला.
अच्छा.
त्याच्या खाली तुम्ही बघू शकता पाणी दिसतंय, ते धोमचं बॅकवॉटर आहे.
ओके,
धोम जे कृष्णा रिव्हर महाबळेश्वरवरून उगम पावते त्याच्यावरचं पहिलं डॅम आहे हा.
अच्छा,
आणि इकडे समोर बघू शकता तिसऱ्या डोंगरावर थोड्या धुक्यामध्ये एक टॉवर दिसतोय, तो महाबळेश्वरचा सगळ्यात हायेस्ट पॉईंट आहे, विल्सन पॉईंट म्हणून.
ओके.
तर तिथला तो टॉवर इथून दिसतो आपल्याला. म्हणजे रायरेश्वरची ऑलमोस्ट हाईट जी महाबळेश्वरपेक्षा जास्तच आहे, आपण गुगलवर पण बघू शकतो. आणि हे अलीकडचं जे पठार दिसतं आपल्या जवळ ते कोळेश्वरचं पठार आहे. ट्रेकिंगसाठी खूप फेमस आहे की ज्यांना रायरेश्वर टू महाबळेश्वर ज्यांना ट्रेक करायचा आहे तर ते कोळेश्वर पठार क्रॉस करून करतात.
तर तुम्हाला इथून निसणीच्या दाराने खाली उतरावं लागतं जांभळी बंधाऱ्यावर. जांभळी बंधारा पासून वरती चढून कोळेश्वर ट्रेक करावा लागतो आणि जोरमध्ये जाऊन स्टे करावा लागतो एक मुक्काम.
ओके.
तिथून परत वरती तुम्ही दोन रूट आहेत, एक तर डायरेक्ट क्षेत्र महाबळेश्वरला जाऊ शकता आणि दुसरा एक ऑप्शन असतो की तुम्हाला भैरीची घुमटी वगैरे करून तुम्ही ऑर्थर सीटला जाऊ शकता.
ओके.
ओके
परत आपण या टेकडीवर गेलो की त्या साईडला आपल्याला नीरा देवगड डॅम, राजगड, तोरणा, सिंहगड पण दिसतो. इकडं आपला रोहिडा किल्ला पण दिसतो वरतून. सगळ्यात हाईट टेकडीवर गेल्याच्या नंतर
अच्छा.
ओके. तर हे बघा, थोडाच वेळ चालत आल्यानंतर पुढे प्रॉपर इथे तुम्हाला 7 रंगांची माती दिसत असेल. हे बघा, हे पहिलं आता इथे आहे आणि नंतर बाकी सर्व त्या साईडला.
त्या टाईप. या साईडला व्हाईट कलरची पांढरी माती, जसं चुना असतो तसे सगळे जे मातीचे कलर आहेत तिथं ते सगळे वेगवेगळ्या टाईपचे आहेत.
ही कोणत्या कलरची आहे? व्हाईट कलरची, पांढरी माती.
माती पण वेगवेगळ्या टाईपचे. हे काही खडे आहेत, काही क्रिस्टल आहेत, काही पावडर आहेत, सगळे वेगवेगळे.
अच्छा. अच्छा. तर सगळ्यात पहिला आपल्याला पांढरी माती दिसते.
हा, पांढरी माती मिळते इथे. आणि इथे सगळे तुम्ही दगड बघू शकता ब्लॅक कलरचे आणि जळल्यासारखे. ते ॲक्च्युली वॉल्कॅनो इरप्शन पासून हे सगळं फॉर्म झालेलं आहे,
बरोबर.
अच्छा,
त्यामुळे हे तुम्हाला बाहेरून ब्लॅक कलरचे दिसतात. आणि आतमध्ये बघाल ना तर एका दगडामध्ये तुम्हाला 7-8 कलर पण सापडतात.
अरे बापरे.
हो, आतमध्ये फोडला नाही जरी हा दगड, त्याच्यामध्ये बरेचसे कलर सापडतात. मी तुम्हाला दाखवेन.
अच्छा.
या साईडला पुढे गेलो आपण की तुम्हाला डायरेक्ट एका नजरेतच बरेचसे कलर दिसतील. असे पण बघता येतात. आणि जे आपण प्रॉपर डिस्टिंग्विश होणार आहेत 7 कलर, ते आपण कलेक्ट करणार.
कलेक्ट करणार.
ग्रीन कलरची माती आपण
ही बघा, इथे हिरव्या कलरची माती आहे.
इथे ब्लॅक,
ही बघा, टोटल आता किती आपल्याला मिळाले? 3. एक पांढरी, हिरवी आणि काळी.
इथे बघा हे ग्रे टाईपची.
हे बघा, ही राखाडी कलर.
हो
ही बघा, ही प्रॉपर पिवळी पिवळी माती. आणि जर बाजूला बघाल तर हे बघा काहीतरी असं दिसतंय. आणि इथे जांभळ्या कलरची माती खूप आहे इथे.
हो हो,
आणि ही प्रॉपर लाल कलर
7 रंगाची माती,
झाली ना?
अशी. ही बघा, ही अशी काहीतरी 7 रंगांची माती बघायला मिळेल. पहिली ही कोणती?
पांढरी, हिरवी, काळी, राखाडी, पिवळी, लाल आणि जांभळी.
पांढरी, हिरवी, काळी. ओके, हा, ओके.
दादा एक फोटो घेऊ त्याला हातातच ठेव.
तर मित्रांनो, फायनली आपला या दादांनी 7 रंगांची माती दाखवून झालेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये जर तुम्ही डिफरन्स बघाल ना तर खूप आहे, तुम्ही स्वतः बघितलात. आता हे पावसामध्ये कसं असतं?
हा, पावसामध्ये याच्यापेक्षा जास्त डार्क आपल्याला कलर मिळतात, कारण की हे भिजलेले असतात, तर त्यामुळे खूप छान दिसतात.
ओके, हां,
आणि त्याचबरोबर तुम्हाला इथं आल्याच्या नंतर पावसाळ्यामध्ये धुकं, पाऊस, फुलं वगैरे कास पठारला जसे असतात त्याच्या पण पेक्षा जास्त हा व्हरायटीमध्ये तुम्हाला बघायला मिळतात.
बरोबर, हां, बरोबर, म्हणजे कारवी. अच्छा,
कारवी पण बघायला मिळते 7 वर्षातून बरेचसे.
बापरे.
जास्त करून टुरिस्ट लोक जे असतात ते पावसाळ्यामध्येच व्हिजिट करतात इथे.
हां, ओके.
हिवाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये थोडे कमी असतात. उन्हाळ्यामध्ये कमी असतात, हिवाळ्यामध्ये चांगले असतात.
अच्छा, म्हणजे आता आम्ही सुद्धा आलेलो तर बऱ्यापैकी टुरिस्ट इथे आलेले आहेत, बऱ्यापैकी ट्रेकर्स आलेले आहेत. तर आता आमचं सात रंगाची माती पाहून झालेली आहे. तर आता इथून आम्ही जाणार आहोत रायरेश्वराच्या मंदिरामध्ये, ज्या मंदिरामध्ये आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या स्वराज्याची स्थापना करताना शपथ घेतलेली. तर आता आपण तिथे जाणार आहोत. तिथून पुढे एक मंदिर सुद्धा आहे, जननी मातेचं मंदिर.
हो, जननी मातेचं तिथं मंदिर आहे. तिथून पुढे गेल्याच्या नंतर पांडवलेणे आहेत, ते पण आपण बघणार आहे.
ओके, तर आपण आता ते सर्व गोष्टी बघू आणि तुम्ही सुद्धा या ब्लॉगमध्ये पूर्णपणे त्या डिटेल्समध्ये बघा. हे जे तुम्ही इथे लावलेलं आहे हे घराच्या बाजूला, हे तर हे नक्की काय आहे?
ते नेचा म्हणून प्लांट आहे. छोटे छोटे त्याचे तुम्ही झाडं बघितले असते, ते येतात.
बरोबर.
तर त्याच्यावरती ते याच्यासाठी लावतात. तिथले सगळे जे घरं आहेत ते माती दगडाचीच आहेत, म्हणजे सिमेंटचे वगैरे नसतात.
हां
तर त्याच्यासाठी माती दगडाला जर पाऊस लागला तर ते लवकर पडतात. तर त्याच्यामुळे प्रोटेक्शनसाठी ते लावतात. ते एक झडप बोलतो आम्ही त्याला, झडपा बनवतात आणि लावतात.
हां,
वारं इथे खूप असतो तर इथल्या घरांची हाईट पण बघाल तर खूप कमी आहे.
हो,
तर वारं वगैरे खूप असल्यामुळे यांची हाईट कमी ठेवल्यामुळं ते उडत नाहीत लवकर फास्ट.
बरोबर.
आणि मग हे असे झडपं पूर्ण पावसाळ्यामध्ये तुम्हाला सगळ्यांच्या घरांना दिसतील.
हां, बहुतेक सर्वांच्याच घराला आहेत.
हो.
तर ही काहीतरी नवीन माहिती होती. तर हे बघा, ही ती नेचा म्हणून वनस्पती. रायरेश्वर सह्याद्रीच्या कडेकपारी शिवमंदिर एक, तिथे रायरेश्वर स्वयंभू शिवलिंग सुरेख. आणाभाका झाल्या आमुच्या त्याच्या साक्षीने, एकजुटीने राहून कोणा अंतर न देणे. देशासाठी धर्मासाठी झोकून देऊ उडी, Mavle आम्ही शिवबाचे सवंगडी. हा मंदिर जसं आहे तशाचा तसंच आहे आणि आपल्या महाराजांचे चरणस्पर्श इथे झालेले आहेत, म्हणून हे पवित्र स्थान आहे आपल्यासाठी. आणि हे मंदिर मी आतून तुम्हाला दाखवणार, तर हे बघा, हे जसंच आहे तसंच आहे सर्व, इथे काहीच हे लोकांनी केलेलं नाही आहे. हे बघा, हे पिलर्स, या पिलर्सवरती हे जे नक्षीकाम आहेत एकदम छान. आणि आतमध्येच महादेवाची ही पिंड आहे, ज्यावरती महाराजांनी आपली करंगळी कापून हिंदवी स्वराज्याची स्थापना करण्याचा निर्धार केलेला, शपथ घेतलेली. तर मित्रांनो, आता जस्ट आमचं मंदिरामध्ये दर्शन घेऊन झालेलं आहे. इकडची सकारात्मक ऊर्जा आणि त्यावेळेचं हे मंदिर कसं आहे, हे जसं त्यावेळी होतं हे आत्तासुद्धा तसंच आहे, फक्त थोडंफार काहीतरी काम केलेलं आहे. आता इथे जे हे बाबा बसलेले आहेत ह्यांनी आपल्याला मंदिराबद्दलची मस्त छान माहिती दिलेली. तर बाबा, हा जो मंदिर आहे त्यावेळी जसं होतं हा तसंच आहे की थोडंसं डागडुजीपणा काही करण्यात आलेला आहे?
थोडंसं म्हणजे हे फक्त बाहेरचा पॅच आहे. हा जो आहे नंदीचा तो आपण आतमध्ये घेतला, कारण का पब्लिकची वर्दळ वाढल्यामुळं तिथे लोक चपला वगैरे घालून यायला लागल्यामुळं आपण पूर्ण पॅक केलं.
हां, अच्छा, बरोबर
पूर्वी काही दरवाजे वगैरे नव्हते, पूर्ण ओपन होतं, खुल्लं.
बरोबर बरोबर.
त्यासाठी ते एक संरक्षण म्हणून करावं लागलं. आणि बाकीच्या गोष्टी इथे समस्या वारा पाऊस जास्त असल्यामुळं आता इथे जास्त कंटिन्यू आम्हाला बसावं लागते, पब्लिक वाढलं आहे, त्याच्यासाठी हे संरक्षण म्हणून केलं आहे. आणि आता शासकीय काय आपल्याकडे लक्ष नाही आहे. आणि इथले जे यात्रा उत्सव असतात ते आम्ही पारंपरिक पद्धतीने करत असतो, म्हणजे जे सगळं तिथीवाईज करतो. आपलं त्यात शपथ दिनाचा कार्यक्रम असतो तो चैत्र शुद्ध सप्तमी, दर वर्षाला तारीख वेगळी येते किंवा महिनासुद्धा वेगळा येतो.
अच्छा,
तर तुमच्या माध्यमातनं, म्हणजे तुमच्या चॅनलच्या माध्यमातनं किंवा आमच्यातर्फे एक निमंत्रण म्हणून त्या कार्यक्रमाला अवश्य भेट द्या.
नक्की नक्की या.
हं, चैत्र शुद्ध ह्या वर्षी 15 एप्रिलला आलेला आहे.
आणि हा कार्यक्रम जर मला तुम्हाला सांगायचं झालं ते म्हणजे कसं, तर जसं आपण रायगडावरती महाराजांचा राज्याभिषेक असतो ना, तसंच रायरेश्वरावरती ज्या दिवशी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतलेली त्याचं हे इथे कार्यक्रम होतं. आणि हे कार्यक्रम यावर्षी म्हणजे 2024ला कधी 15 एप्रिलला आहे.
15 एप्रिल.
तर तुम्ही ही व्हिडिओ बघत असाल तर आवर्जून या, त्या अगोदर जर बघत असाल तर आवर्जून या, आणि नसेल माहीत तर मग जेव्हा कधी असेल तुम्ही इथे कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला मी कॉन्टॅक्ट डिटेल्स सर्व दिलेले आहे ते आपल्या कॅम्पचे, त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून नक्की विचारू शकता. हिंदवी स्वराज्य व्हावे ही तर श्रींची इच्छा, याच संकल्पनेवर ठाम होऊन सह्याद्रीच्या शिखरावर विराजमान असलेल्या भोर येथील श्री स्वयंभू रायरेश्वराच्या शिवालयात छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या 16व्या वर्षी म्हणजेच 26 एप्रिल 1645 या दिवशी 12 मावळातील सिंहाची छाती असणाऱ्या आपल्या काही सवंगड्यासह शिवरायांनी स्वयंभू रायरेश्वराच्या साक्षीने हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेची शपथ घेतली. याच हिंदवी स्वराज्यासाठी मुठभर मावळ्यांनी जीवाची पर्वा न करता स्वतःला झोकून दिले आणि या हिंदवी स्वराज्याचे रक्षण केले.
तर मित्रांनो हे बघा, रायरेश्वर पठारावरती पाहण्यासारख्या तर खूप गोष्टी आहेत, ज्यातल्या आपण महाराजांनी जिथे शपथ घेतलेली ते बघितलं आणि हे जननी मातेचं मंदिर. आता आपलं राहिलेलं ठिकाण म्हणजे हे पांडवकालीन लेणी.
या लेण्या आम्ही जर करत राहिलो तर आम्हाला मुंबईला निघायला खूप उशीर होईल, ऑलरेडी खूप उशीर झालेला आहे. त्या लेण्यांचा मी फोटो इथे तुम्हाला देतो, तुम्ही ते बघा. आणि आता पटकन गड उतार होऊया. तर आता इथे मंदिराच्या बाहेर हा मोठा दगड आहे, प्रज्वल ट्राय करतो तुला, चल चालू कर, बघूया ना. Come on K11 trainer.
हलत पण नाही.
अरे हर हर महादेव बोल, थोडा तरी हलशील, जरा पण नाही.
पागल आहे का? हलत पण नाही. जरा पण तो.
आपल्या बसची बात नाही.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलभूषण गो ब्राह्मण प्रतिपालक हिंदवी स्वराज्य संस्थापक हिंदू धर्म रक्षक हिंदू हृदय सम्राट यवल संहारक भोसले कुलदीपक राजाधिराज महाराज श्रीमंत श्री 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 गणपती भूपती जलपती प्रजापती Chhatrapati shivaji maharaj की Chhatrapati shivaji maharaj की जय भवानी,
जय. जय. जय शिवराय,
जय भवानी,
जय शिवराय, महादेव, महादेव,
हर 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 धर्मवीर शिवपुत्र Chhatrapati sambhaji maharaj की येळकोट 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 येळकोट.
जय. जय मल्हार, जय मल्हार.